नमस्कार आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र पत्रिके बुलंद आवाज सरकार लाईव्ह न्यूज. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील नगर परिषद प्रांगणात नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ मोहिनी इंद्रनील नाईक हे आपल्या अ, पदग्रहण समारंभाचा कार्यक्रम राज्यमंत्री माननीय इंद्रनील नाईक भाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा समारंभ कार्यक्रम सोहळा पुसद नगर परिषद प्रांगणात अ, पार पडत आहे. तरी सविस्तर बातमी पाहण्यासाठी आमची रिपोर्ट पहा.
यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ मोहिनीताई इंद्रनील नाईक यांच्या नगराध्यक्ष पदग्रहण समारंभ सोहळ्याचा कार्यक्रम राज्यमंत्री माननीय इंद्रनील नाईक भाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी, कार्यकर्ता व पुसद शहरातील तमाम जनतेच्या व समर्थकांच्या उपस्थितीत पार पडलं. पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता पुसद नगर परिषद गेटवर नवनिर्वाचित नगराध्यक्ष मोहिनीताई यांचे आगमन होताच कार्यकर्त्याकडून फटाके फोडून ढोल ताशाच्या गजरात जोरदार स्वागत करण्यात आले. त्यानंतर नवनिर्वाचित नगराध्यक्षांनी मंदिरात जाऊन दर्शन घेतले व त्यानंतर मोहिनीताई यांचे स्वागत तिलक लावून, आरती करून आज नगराध्यक्ष कॅबिनमध्ये प्रवेश झाले.
काय असं शंभर दिवसाचा वगैरे कार्यक्रम निश्चित केला का विकासाचा?
ते आज सगळे बैठक करून आम्ही ठरवणार की काय कोणत्या पद्धतीने कसं आम्ही माझा संकल्पना तसं पण आहे की सगळ्यापेक्षा चांगला वॉर्ड कोणता राहणार, सगळ्यापेक्षा चांगला प्रभाग कोणता आहे, त्याप्रमाणे नगरसेवक पण चांगलं काम करू शकणार आणि ते त्यांच्या सगळे चांगले काम करून ते दाखवणार त्यांच्या प्रभागाला आणि वॉर्डला नंबर एक वर आणायसाठी. या पद्धतीचा विचार केलेला आहे. अजून त्याला इम्प्लिमेंटेशन कसं करायचं आहे त्या आजची आढावा बैठकमध्ये आम्ही ठरवणार.
आपली युती युती झाली का भाजपसोबत?
जी जी आज आघाडी आमची जी घडली आहे त्याच्यामध्ये पाच आमचे चौदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, त्याच्यासोबत भाजपचे पाच उमेदवार आणि तीन अपक्ष उमेदवार असं आमचे एकोणीस एकोण बावीस लोकांची
घे घे, बंद कर, बंद कर, बंद कर.
महायुती
आघाडी ठरलेली आहे.
महायुती.
महायुती. जी.
उपाध्यक्ष सभापतीचं वाटप कसं आहे?
ते मी आपल्याला सांगतो, उपाध्यक्षपद हा भाजपला एक जाणार आहे आणि ते पूर्ण पाच वर्षासाठी. संख्याबळ असतानाही तुम्हाला प्रश्न असेल की भाजपला असं का, तर माझं मत असं आहे की एक तर राज्यातलं नाही तर देशातलं सर्वात मोठा पक्ष हा भाजप आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपले नेते सन्माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपण तिथे महायुती म्हणून चांगल्या रीतीने महाराष्ट्रात काम करतोय.
म्हणून माझं मत असं होतं की जर भाजपला घेतलं तर या नगरपालिकेला स्टेबिलिटी मिळेल, म्हणजे स्थिर राहील, पाच वर्ष चांगलं काम करता येईल तिथे. आणि सत्तेचा वाटा हा त्यांना याच्यासाठी देण्यात आला की स्टेबिलिटी आणि काम करताना कुठलीही अडचण न व्हायला पाहिजे. कारण की क्लॅश ऑफ इंटरेस्ट जेव्हा म्हणतो आपण, क्लॅश ऑफ इंटरेस्ट हा एका मतावर किंवा एका विषयावर न झालं पाहिजे. म्हणून सोबत बीजेपी असले तर आपल्याला बळच मिळणार आहे.
ते वसंतराव नाईकांचा फोटो येऊ वर कर.
म्हणून बीजेपीला एक उपाध्यक्षपद आणि एक सभापतीपद असं आपण ठरवलं.
हम्म. हम्म.
आणि अपक्षांना आपण काही देणार आहोत?
नाही, अपक्षाला पहिल्या वर्षी तर काहीच नाही, पण त्यांनी पण इच्छा दाखवली की आम्ही कुठलाही शर्त न ठेवता तुम्हाला पाठिंबा देतोय म्हणून,
अपक्ष
बिनशर्त.
बिनशर्त.
नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसताना आपल्या काय भावना आहेत?
या खुर्चीवर बसताना एक तो आशीर्वाद आशीर्वाद खूप भेटलाय लोकांचा, ते अनुभूती होत आहे. जनताच्या आशीर्वादाने या खुर्चीवर बसू शकली आहे आणि माननीय आदरणीय आमचे सगळ्यांचे लोकनेते मनोहरराव नाईक साहेबांचे आशीर्वाद घेऊन इथे आली आणि माझं भाग्य आहे की माझे सासूनेच या खुर्चीचा भाग पदभार मला दिलेला आहे.
प्रभार प्रभार.
आणि इथे बसून मला एवढं वाटत आहे की या येणारे पाच वर्ष खूप जबाबदारीने काम काम करावं लागणार आणि पुसदला कसं स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित आणि सुसंस्कृत घडवायचं आहे याची संकल्पना ठेवून इथे बसलेली या खुर्चीवर आणि नक्कीच या शब्दाला पार पाडणार आणि पुसदला खूप चांगल्यापणे विकास करणार.
आपण लगातार महिला नगराध्यक्ष म्हणून विशेष काही आपण योजना आखल्या आहेत का?
नक्की आम्ही महिलांसाठी बचत गटामार्फत आणि वेगळे वेगळे उद्योग कसं घडवता येईल त्याच्या विषयावर आम्ही नक्की काळजी करून कसं त्या महिलांना पदभार देता येईल त्या विषयावर आम्ही नक्की काम करणार. भारतच्या संविधानामुळेच आपण मी आज ह्या खुर्चीवर बसू शकलेली आहे. म्हणून भारताच्या संविधानाला आणि त्यांच्या नियमाला पालन करून आणि सगळे लोकांसाठी कसं एकतापूर्वक आम्हाला काम करायचं ते एक लक्ष देणार आणि श्रीमद भगवद्गीता ते सर्वस्व आहे, त्यांच्या ज्ञानानेच आपण सगळे ज्ञान घेऊ शकतात. तो ह्या दोन्ही विषयाला मी खूप मानते, म्हणून ह्या दोन्ही पुस्तक सोबत इथे आलेली आहे की त्या पुस्तकला जेव्हा मी वाचन करते आणि असं पुस्तक पुस्तक असं पुस्तकचं वाचन करून त्याचे आचरण पण झाला पाहिजे, म्हणून या पुस्तक माझ्यासोबत नेहमी इथे राहणार. राऊत साहेबांना तो त्यांना मी काल फोन केला होता आणि सांगितलं होतं की मला पुसदला स्वच्छ करायचं आहे. तो पुसदमध्ये वेगळे वेगळे ठिकाणी स्वच्छताचा कार्य सुरू झालाय, पण मला इथे नक्की सांगू इच्छिते की ज्या प्रकारे आमची जबाबदारी आहे, नगराध्यक्ष, नगरसेवक आणि पूर्ण प्रशासनाची जबाबदारी आहे की पुसदला स्वच्छ ठेवायचे, पण याच्या सोबत सोबत मी पुसदचे सगळेच नागरिकांना विनंती करते की ह्या फक्त एक दिवसच्या काम नाही आहे, ह्या थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज चालणारा काम आहे आणि ह्याच्यामध्ये लोकसहकार्य, लोकसहभाग खूप आवश्यक आहे. तो लोक केलेला आहे. जसं पुसदमध्ये स्वच्छता आहे तो कोणते प्रभागामध्ये, कोणते वॉर्डमध्ये कोणता गाडी नंबर जाणार आहे आणि कोणता तिथे ड्रायव्हर आणि त्याचा हेल्पर राहणार आहे आणि त्याचा संपर्क नंबर, त्याच्यासोबत त्या एरियाचे नगरसेवकाचा नंबर, त्यासोबत त्या संबंधित अधिकारीचा नंबर आम्ही त्याच गाडीवर अपडेट करणार आहे. जिथे जिथे जर घंटा गाडी जात असेल, स्वच्छताचं काम असेल, तर त्यांना माहित आहे की कोणत्या प्रभागाला कोणता कर्मचारी नेमलेला आहे. आपल्या पुसद नगर परिषदमध्ये आता एकूण एकशे सत्तर परमनंट कर्मचारी आहे स्वच्छतासाठी आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवर काहीतरी वेगळे आहे. अजून माझा अभ्यास या विषयावर झाला नाहीये, पण आतापर्यंत मी विचार केलेला आहे की जनतांना जागरूकता आणि पारदर्शकता राहिल्यासाठी आम्ही सगळेचकडे नंबर आणि ते पब्लिश करणार की लोकांना कळेल की का जी पुसद नगर परिषदची नगराध्यक्ष आहे मी, पुसद तालुका पुसद मतदारसंघाचे मंत्री महोदय मंत्री आहे, तो पुसद पूर्ण आमचा आहे, पूर्ण पुसदचा विकास करणार. हो, झाला चालू.
सर्व पत्रकार बांधवांच्या ठिकाणी आभार मानतो. अनेक जण शुभेच्छा द्यायला आले आहेत, त्या शुभेच्छांचा काही स्वीकार करतो.
सगळ्यांचा धन्यवाद, आभार. काका या.
अरे युतीचे नेते विनोद भाऊ.
हा हा काका या. काका, काका.
सरकार लाइव न्यूज, स्वतंत्र पत्रकारिता की बुलंद आवाज.